नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे हा तेजस जो आहे तो मानसीची खूप वाट बघत असतो. त्याला वाटत असतं की लकी चार्म कधी येतात आणि कधी नाही. तेवढ्यामध्ये गीतावहिनी तिथे येते. आता हा जो काही हळदी कुंकवाच्या समारंभाचा कार्यक्रम असतो त्याची तयारी पूर्ण झालेली असते आणि सर्व बायका तिथे येऊन बसलेल्या असतात. तेवढ्यात आता इकडे ही काही गीतावहिनी असते ती ही आपल्या तेजससमोर येते. तेजस आता त्यांना विचारतो की लकी चार्म कुठे? त्यावेळेस इकडे आता ही गीता बोलते की नाही येणार त्या. दुसरीकडे आता घरामध्ये सर्वजण जे असतात त्या समोर बसलेले असतात, बायका बसलेल्या असतात. गीतावहिनी आता या गायत्रीसमोर जाऊन उभी राहते तर गायत्री तिच्याकडे खूप रागाने बघत राहते. आता आबा जी असते, आबा लगेच या गायत्रीकडे बघते. आता मामी लगेच बोलतात की चला आता या प्रभूंची एकतरी सून आली आणि कार्यक्रमाची शोभा पूर्णपणे वाढवली. तेवढ्यात आता गीता आल्यामुळे गायत्रीचा खूप जळफळाट होतो. आता गीता खूप रागाने या गायत्रीकडे बघते आणि गायत्रीसुद्धा. त्यानंतर सुनंदा ही गीताला बोलते की गीता ये ना, किती सुंदर दिसतेस गीता तू, असंही सुनंदा आता आपल्या सुनेचं कौतुक करते. बरं झालं तू तरी वेळेवर आलीस, मानसी नाही आलीस का गं बाळा, असं पण इकडे सुनंदा ही गीताला विचारते तर गीता नाही असं बोलते. त्यानंतर आता इकडे ही गीता व गायत्री दोघी एकमेकींकडे बघतात. तेवढ्यात आता गायत्री लगेच बोलते की सासूबाई मी तुम्हाला काय बोलले होते की मानसी येणार नाही. तेवढ्यात आता ज्या काही बायका ह्या कार्यक्रमासाठी आलेल्या असतात त्या लगेच बोलतात की जी मानसी आहे ती खरोखर प्रभूंचं घर सोडून गेली की काय, आम्हाला नव्हतं खरं वाटत, परंतु आज आम्ही बघतोय खरोखर ती घर सोडून गेली. हळदी कुंकवाला ती आली नाही म्हणजे ती खरोखरच वाद करून निघून गेली आहे, असं या बायका एकमेकींशी बोलू लागतात. त्यानंतर आता इकडे गायत्री बोलते की चला आता आपण कार्यक्रमाला सुरुवात करूयात, आता कोणी येणार नाही. तेवढ्यामध्ये तेजस बोलतो की आई थोडा वेळ थांब, मला माहीत आहे लकी चार्म नक्कीच येतील, असं तेजस आपल्या आईला बोलतो. आता शोभा मामीचा चेहरा लगेच वाकडा तिकडा होतो. दुसरीकडे आता संपदा आणि निधी या दोघीसुद्धा या कार्यक्रमाला आलेल्या असतात. आता सर्वजण या संपदाकडे बघतात. तेजसला आशा असते की मानसी येईल. तेवढ्यात आता तेजस या संपदाला विचारतो की लकी चार्म का नाही आला. तेवढ्यामध्ये आता संपदा बोलते की येईल पण तिला थोडासा उशीर होईल. आता तेवढ्यामध्ये गायत्री या आबाला आणि मोठ्या मामींना उठवते. तेजस मानसीची खूप वाट बघत असतो. मानसी इकडे घरामध्ये असते. मानसी रडत असते. मानसीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. तेवढ्यामध्ये जे काही संपतराव असतात या संपतरावांच्या सर्व काही लहानपणीच्या आठवणी असतात त्या मनुताईला आठवतात. मनुताई जेव्हा अशी रुसून एकदा मंदिरामध्ये जाऊन बसली होती तेव्हा बाबा तिला बोललेले असतात की मनुताई तू इकडे रुसून का येऊन बसली बरं. तेव्हा मनुताई बोलते की माझ्या मैत्रिणीशी माझं भांडण झालं. तेव्हा आता मनुताईचे बाबा जे असतात ते मनुताईची खूप समजूत काढत असं कुणाशी वाद करायचे नाही बाळा असं सांगत असतात.
त्यानंतर इकडे आता हे संपतराव जे असतात ते बोलतात की बेटा, आपल्या माणसाशीच वाद होत असतात, आपण आपले राग विसरून जाऊन त्याच्याशी पुन्हा बोलायचं असतं, असं लावून नसतं धरायचं. असं पण संपतराव आता या मनुताईंची खूप काही समजूत काढत असतात. दुसरीकडे आता हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू झालेला असतो. ही गायत्री आता ह्या आभाला थोडंसं हळदी कुंकू लावते, पाटावरती बसवते, जवळ मामी उभे असतात. परंतु आता आभाला मानसी वहिनी न आल्यामुळे वाईट वाटत असतं. आता आबासुद्धा या गायत्रीला हळदी कुंकू लावत असते आणि हे सर्व बायका बघत असतात, गीतावहिनीसुद्धा बघत असते. त्यानंतर इकडे आता ही गायत्री जी असते ती ह्या आबाचं औक्षण पण करत असते. गायत्री पुन्हा आबाच्या हातामध्ये बांगड्या दोन दोन बांगड्या घालते आणि या आबाचं ओटीभरण जे आहे ते करत असते. परंतु आबाला रडूच आवरत नसतं, आबा खूप रडत असते. तेवढ्यात आता शोभा मामी लगेच बोलते की तुला काय झालं गं रडायला? आता आबा बिचारी आपले डोळे पुसते. इकडे सर्वजण या आबाकडे बघत राहतात. त्यावेळेस इकडे मामी बोलतात की आता लग्न तर झालं ना तुझं, मग कशाला रडतेस गं, असं पण मामी या बिचाऱ्या आबाला बोलतात. त्यानंतर इकडे आता ही शोभा मामी बोलते की प्रभूंच्या घरची दोनदा दोनदा लग्न करायची परंपरा आहे वाटतं, आत्ताच बघा ना तुम्ही, नुसता हिरवा चुडा भरलाय, म्हणजे कसं दोन लग्न झाल्यासारखं वाटलं होतं की मुलीच्या हातामध्ये सोन्याच्या बांगड्या घालतील, परंतु कसलं काय, लग्नामध्ये सुद्धा काही सोनं वगैरे घातलं नाही, फक्त दोन बांगड्या लग्नामध्ये दिल्या होत्या, बाकी काय, असं पण ही शोभा आता सर्वांसमोर बोलत असते. तेवढ्यामध्ये आता ही संपदा जी असते, संपदा ह्या शोभा वहिनीला बोलते की वहिनी तू काय बोलतेस हे, तुला चार बायका दिसत नाहीस का गं? त्यावेळेस इथे शोभा बोलते की नाही नाही, कळायलाच पाहिजे सर्वांना, यांचं ह्या प्रभूंचं वागणं सर्वांना सांगायलाच पाहिजे, असं पण ही शोभा आता सर्व बायकांसमोर बोलत असते. माझ्या मुलेचा आणि सुनेचा मानपान का नाही केला मग ह्या प्रभूंनी, असं पण ही शोभा बोलत असते. तर आता सुनंदाताई लगेच बोलतात की अहो हे दागिने जे होते ते मानसीने दिले होते, आम्ही नव्हते आणले. तेवढ्यामध्ये शोभा बोलते की नाही तुम्ही नाही तुम्ही नाही, यांनी तेजसने. आता आबा लगेच आपल्या भावाकडे बघत राहते. शोभा लगेच बोलते की अहो संपतरावांशी हे खोटं बोलले आणि त्यांनी हे दागिने सोडून आणले, असं पण इकडे शोभा आता ही सर्वांना सांगत असते. तेव्हा मात्र गीतावहिनी खायला बघत असतात. या बायका असतात त्या एकमेकींशी कुजबुजू लागतात. तुम्ही तर तशा मस्त टोप्या लावता तिकडे तिकडे, मग बहिणीसाठी का नाही टोपी लावून दागिने आणले, असं पण इकडे ही मामी बोलत असते. परंतु आता या तेजसला खूप राग येत असतो. तेजस लगेच बोलतो की मामी तुमचं काय सुरू आहे, मी बोलत नाही म्हणून का? अहो जे काही दागिने तिथे आले हे दागिने मला माहीत आहे कसे आले ते, तुमचीच कारस्थानं होती ही सगळी, आता का नाही होऊन पडता?
सर्व काही सत्य तुम्ही बाहेर आणून तुम्ही त्यांच्या मनामध्ये माझ्याविषयी सर्व काही विष कालवलं तुम्ही. हा प्रकार सर्व मला समजलेला आहे. असं जेव्हा आता तेजस या मामींना बोलत असतो तेव्हा सुनंदाही बघत असते, संपदासुद्धा बघत असते. आबाला तर खूप मोठा धक्का बसलेला असतो. तेवढ्यामध्ये आता शोभा लगेच बोलते की अहो तुम्ही माझ्यावर आरोप करता, असं पाहुण्यांवर आरोप करायला तुम्हाला काही वाटत नाही का? असं शोभा ही सर्वांसमोर आता तेजसवर खूप भडकत बोलते. तेजस आता ह्या शोभाकडे खूप रागाने बघत राहतो. तेवढ्यामध्ये आता गायत्री या शोभाला शांत करते आणि बोलते की अहो मामी असं काय करता, असं आज कार्यक्रमात चिडचिड करू नका, आज हे फंक्शन आहे. तर शोभा लगेच बोलते की अहो मी कुठले दागिने आणले, हे तेजसराव काय माझ्यावर काही आरोप करतात, असं पण इकडे ही शोभा बोलत असते. त्यावेळेस आता तेजस बोलतो की नाही नाही, तुम्ही जे दागिने मला सोडवण्यासाठी सांगितले होते तेच सोडून आणलेत ना, मग त्यामध्ये काय चूक केली मी, असं पण इकडे तेजस बोलत असतो. तेवढ्यात आबा लगेच बोलते की आई दादा बोलतात ते खरं आहे का, दादा बोलतो तेच खरोखर आहे, तुम्हीच केलं ना हे सर्व, असं जेव्हा आबा आपल्या सासूबाईंना विचारते, अहो पण एवढे दागिने सोडवण्यासाठी तुमच्याकडे एवढे पैसे आलेत कुठून, असं पण इकडे आबाही आपल्या सासूबाईंना बोलते. त्यानंतर आता इकडे शोभा लगेच बोलते की काय मुलगी आहे ही, आता ह्या कार्यक्रमामध्ये स्वतःच्या सासूवर सुद्धा आरोप करायला निघालीस का, असं ही शोभा आता ह्या आबाला बोलत असते. आता शोभा खूप रडकुंडीला आलेली असते. शोभा बोलते की माझं डोकं खूप गरम केलं आहे तुम्ही. आबा लगेच तिच्याकडे बघते. गायत्री व आबा एकमेकीकडे बघतात. अहो सासरच्यांचा मानपान कसा करायचा हे प्रभूंना माहीत नाहीच आहे. अशा कार्यक्रमामध्ये सासूचा अपमान कसा करायचा हे सर्व माहीत आहे बरं का तुम्हाला, असं पण इकडे ही सुनंदाला आता शोभा बोलत असते. आबाला तर खूप राग येत असतो. इकडे गायत्रीसुद्धा आता ह्या आबाकडे बघत राहते. तेजस लगेच बोलतो की मामी तुम्ही भांडणं लावता त्यामुळे तुम्ही असं चुकता ना, हे अजिबात माझ्या आईला अजिबात काही म्हणायचं नाही. आता लगेच ही शोभा लगेच तेजसला बोलते की अहो काय सुरू आहे तुमचं. तेवढ्यामध्ये आता संपदा ही शोभाला बोलते की वहिनी अगं काय सुरू आहे नेमकं, कार्यक्रम आहे, चार बायका आलेल्या आहेत तिथे आणि ही वेळ आहे का इथे भांडणं करायची, असं पण संपदा ही शोभाला बोलते. तर शोभा बोलते की अहो ह्या बायकांना कळायला पाहिजे ना, यांची बायको का घर सोडून निघून गेली प्रभूंचं, असं पण ही शोभा बोलत असते. तेवढ्यामध्ये आता सुनंदा या शोभासमोर हात जोडते आणि बोलते की अहो असं नका करू, मी तुमच्यासमोर हात जोडते. तर तेजस आपल्या आईला बोलतो की आई अजिबात काही चूक झालेली नाही, तू अजिबात माफी मागायची नाही, यांना फक्त कांगावा करायची सवय आहे, असं पण तेजस आता या शोभाला बोलतो. तर शोभा लगेच बोलते की बघा तुमचा मुलगा चुका मान्य करत नाहीच आहे, वरून सर्व चुका माझ्याच डोक्यावरती खापर म्हणून फोडतो, असं पण इकडे शोभा बोलत असते. तर आता सुनंदा ही तेजसला बोलते की तेजस माफी माग त्यांची. तर तेजस आता खूप रागाने बघत असतो. तर पुन्हा ही शोभाला माफी मागण्यासाठी तेजसला त्याची आई सांगत असते. तेवढ्यामध्ये आता ही गायत्री लगेच बोलते की एक नंबरची मूर्खबाई आहे ही. तर तेजस ह्या शोभाला सॉरी असं बोलतो. आता इकडे शोभा बोलते की नुसतं सॉरीने भागणार नाही, असं काही लुटूपुटू भांडण नाही. तुम्ही माझं काहीच वाकडं केलं नाही तरी पण पाय धरून माझी माफी मागत होतात, कशासाठी? तर मला हे जे काही पाप आहे ते मला न लागावं म्हणून. मग आता तुमच्या मुलाला सांगा माझ्या पाया पडून माफी माग, असं पण शोभा बोलत असते. त्यामध्ये आता तेजस खूप रागाने इकडे बाहेर निघून येतो. तर आता इकडे तेजस जेव्हा बाहेर निघून येतो तेव्हा त्याला मानसी आलेली दिसते. तर आता मानसी तेजसकडे बघत राहते आणि तेजस मानसीकडे बघत राहतो. तर तेजस लगेच मानसीजवळ जातो आणि मानसीला बोलतो की लकी चार्म मला माहीत होतं की तुम्ही येणार म्हणजे येणार, या ना लकी चार्म इकडे आतमध्ये, असं पण तेजस या मानसीला बोलतो. आता मानसी लगेच इकडे आतमध्ये येते. आता संपतराव सुद्धा मानसीच्या पाठीमागे तेजसला दिसत असतात. तर आता तेजस खूपच खुश होतो. समोर एक फोटो लावलेला असतो, त्या फोटोकडे आता ही मानसी बघत असते. त्यानंतर तेजस या मानसीला सांगतो की हे फोटो मी लावलेत बरं का लकी चार्म. तर मानसी आता त्या फोटोकडेच एकटक बघत राहते. त्यानंतर तेजस मानसीला बोलतो की तुम्ही फोटोमध्ये छान दिसता आणि आताही छान दिसता. तर मानसी पुन्हा त्या फोटोकडे बघते. दुसरीकडे आता ही मानसी जिथे आलेली असते तिथे मानसी ही आता हळदी कुंकू जे असतं ते हळदी कुंकू या आपल्या आबाला लावत असते. आणि आता ही गायत्री आहे ती खूप भडकते आणि बोलते की तू कुठल्या नात्याने इथे आली आहे, कुठल्या नात्याने आली आहे इथे. त्यावेळेस आता मानसी लगेच बोलते की मी आबाला हळदी कुंकू लावण्यासाठी वहिनी ह्या नात्याने आलेली आहे. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी सुद्धा आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.